भाजप उमेदवाराच्या प्रचारात दिसल्याने राहुरीतील तनपुरेंच्या प्रसाद शुगरना शेतकऱ्यांची ऊसतोड अचानक थांबवली. यामुळे शेतकरी संतप्त झाले असून हवालदिल झाले आहेत. राहुरी विधानसभा मतदारसंघात भाजप उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारात सहभागी झाल्याच्या रागातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्रास देण्याचे प्रकार वाढले. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांच्याशी निगडीत प्रसाद शुगर या खाजगी सहकारी साखर कारखान्याने अनेक ऊस उत्पादक शेतकऱ्यांची ऊसतोड अचानक थांबवली. केवळ विरोधी उमेदवाराच्या रॅलीत असल्याचा व्हिडिओ दिसल्याने खाजगी साखर कारखाना अधिकाऱ्यांनी सुरू असलेली ऊसतोड थांबवून शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचा उद्योग सुरू केलाय. भाजप नेते पदाधिकारी या प्रकारावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करतायत. शेतकऱ्यांचे कैवारी म्हणणाऱ्यांना निवडणुकीत पराभव दिसू लागलाय. त्यामुळे कुठे कार्यकर्त्यांना धमकावणं, कुठे फोनवरून दमबाजी आणि आता तर सर्वसामान्य ऊस उत्पादकांची अडवणूक केली जाते. तनपुरेंचा सरंजामशाही चेहरा समोर येतोय, पण येत्या निवडणुकीत जनता त्यांच्या कथित साम्राज्याला सुरुंग लावेल अशी आता चर्चा सुरू झाली आहे. राहुरी मतदारसंघात शेतकऱ्यांवर अन्याय सुरू झाल्याने जनतेतून तीव्र शब्दात निषेध व्यक्त होतोय. एकीकडे शेतकरी हिताची भाषणं ठोकायची, विकासावर बोलायचं आणि त्याचवेळी स्वतःच्या खाजगी साखर कारखान्याचा वापर स्वार्थी राजकारणासाठी करायचा हे चुकीचं आहे. तनपुरे परिवाराचा ओंगळवाणा चेहरा पुन्हा एकदा जनतेसमोर आलाय. आता मतदानातूनच तनपुरे परिवाराला धडा शिकविण्यासाठी मतदार सज्ज झाल्याचं भाजप नेत्यांनी म्हटलंय.
म्हणणं असं आहे साहेब, आता ऊसतोडी कारखान्यातून ऊसतोड मिळालेली आहे आम्हाला आणि ती बी मुकादमाने गेलेली आहे काल सकाळी. काल सकाळी दिल्याच्या नंतर हा बाकी अर्धी तोडून ठेवली आणि दुसरीकडे निघून गेलेली आहेत. मग याचं कारण काय आहे आम्हाला सांगा तुम्ही.
आणि आणि स्लीप मास्तर फोन स्लीप मास्तर फोन
आणि स्लिप मास्तरला फोन लावित होतो आम्ही, तर स्लिप मास्तर फोन उचलीत नाही.
तुम्ही कारखान्याला कारखानदारांना, कोणत्या कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना कोणाला कॉल फोन केला होता की
हो हो
हो, केलता केलता हरिडामाला आता तीन फोन फोन झालेत नाही,
त्यांनी काय उत्तर काय म्हणले ते?
कॉल घेत नाही ते.
अं, ते फोनच उचलीत नाही. ऊसाचं करायचं काय आम्ही नेमकं? हे तर सारं नुकसान होणार आमची. हा? याचं करायचं काय आम्ही? हा?
दोन दिवस उचलून पडला आमचा.
दोन दिवसापासून आज कमीत कमी तोडून ट्रॅक्टर दोन भरून गेले असते आत्ताच्या. काय मग याचं काय करायचं तुम्ही आम्हाला सांगा. वाल्याने आम्हाला उत्तर द्यावा, याचं करायचं काय आहे? माल वाळून चालला याचं.
आणि प्रसाद शुगर तोड होती.
हा, आणि प्रसाद शुगरची तू तोड होती याला.
टाकायला ऊस लागतो प्रसाद शुगरला मला उद्याच्याला ट्रॅक्टर भरून पण त्या परिस्थितीत आणि एकदा सुरू झालं बंद नाही झालं पाहिजे.
आपला विषय कमी भरा. हा हा एकदम व्यवस्थित. हा ते व्हिडिओ हा मुलाखत व्यवस्थित.
आणि जर मला जर नाही ऊस तोडून भेटला, हा मी जिथं मशीन घालीन ते कोणाची अडचण नाही, मी बाहेर पाठवू शकतो ऊस टाकायला. मी मग दोन मशीन गावात आणून टाकीन, ती बी आजच संध्याकाळी दोन मशीन नवीनच.
तुमचा जर ऊस जर कारखान्याने घेतला नाही तर?
कुणी घ्यायचं नसला तोडायचंच नव्हतं नाही हो.
कारखान्याने जर घेतला नाही तर?
हे तोडून काय तुला हे?
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four.